Preview. Preview.
आज एकतीस जुलै आहे. महसूल वर्षाचा शेवटचा दिवस आणि एक ऑगस्ट रोजी सुरू होणाऱ्या महसूल वर्षाच्या पूर्वसंध्येला जिल्ह्यातील सर्वच पत्रकार बांधवांना आम्ही मागील वर्षामध्ये केलेल्या कामकाजाचा आढावा देण्यासाठी आणि पुढच्या वर्षामध्ये जे कामकाज करणं प्रस्तावित आहे याची माहिती देण्यासाठी निमंत्रित केलेलं आहे. मागील वर्षामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेले उपक्रम आणि त्या व्यतिरिक्त आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून केलेले कामकाज याची माहिती देण्यात आली. विशेषतः महसूल विभागाने केलेल्या कामकाजाची माहिती आपण देतोय. एक तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय महसूल मंत्री यांच्या मार्गदर्शनानुसार एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान आपण महसूल सप्ताह साजरा करतोय. या सप्ताहामध्ये प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न असणार आहे. यासाठी महसूल विभाग, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि इतर सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत बैठका घेऊन नियोजन करण्यात आलेलं आहे. एक ऑगस्टला आपण जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयामध्ये महसूल दिनाचं कार्यक्रम आपण शुभारंभाचे कार्यक्रम आपण नियोजित केलेले आहेत. दोन ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान प्रत्येक दिवशी एक एक ॲक्टिव्हिटी किंवा उपक्रम आपण सुरू करत आहोत, साजरा करत आहोत. त्यामध्ये दोन ऑगस्टला अतिक्रमित शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेल्या वेगवेगळ्या शासकीय घरकुलाच्या योजनेमध्ये लाभार्थी असलेल्या लोकांना शासकीय जमीन उपलब्ध करून देणाऱ्या योजनेचा किंवा मोहिमेचा शुभारंभ आपण करणार आहोत. तीन ऑगस्ट रोजी जे शेतरस्ते आपण खुले केलेले आहेत त्या शेतरस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करणार आहोत. चार ऑगस्टला प्रत्येक महसूल मंडळामध्ये आपण महाशिबिराचं आयोजन करणार आहोत. या शिबिरामध्ये महसूल विभाग आणि इतर सर्व विभाग सहभागी होतील आणि वैयक्तिक लाभाच्या योजनांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पाच ऑगस्ट रोजी वैयक्तिक लाभाच्या आर्थिक मदतीच्या योजना डी बी टीद्वारे आपण सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. ज्या लाभार्थ्यांना अद्यापर्यंत डी बी टीद्वारे लाभ मिळत नाही त्याच्यामध्ये असलेल्या अडचणी दूर करून शंभर टक्के लाभार्थी डी बी टीमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच दशांश इतके लाभार्थी डीबीटीद्वारेच आत्ता लाभ घेत आहेत. उर्वरित दीड टक्के लाभार्थी आपल्याला पूर्ण करून सातारा जिल्हा शंभर टक्के डीबीटी युक्त करायचा मानस आपला असणार आहे. सहा ऑगस्टला जे शासकीय जमिनीवरची अतिक्रमण आहेत ती निर्मूलन करण्याच्या मोहिमेचा आपण शुभारंभ करतोय आणि सात ऑगस्टला एम सँड धोरण महसूल विभागाने जे नव्याने जाहीर केलेलं आहे या माध्यमातून वेगवेगळ्या युवकांना उद्योग स्थापन करण्यासाठी आपण मदत करण्यासाठी त्यांना माहिती पोहोचवणे आणि त्यांचे अर्ज भरून घेणे, उद्योग विभाग आणि बँक यांच्या माध्यमातून त्यांना फॅसिलिटेट करण्याच्या कामाचा शुभारंभ करणार आहोत आणि त्या दिवशी महसूल सप्ताहाचा आपण सांगता समारंभ साजरा करणार आहोत. याचबरोबर आज सातारा जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून नावारूपाला यावा, सातारा जिल्ह्यामध्ये असलेल्या जगप्रसिद्ध महाबळेश्वर, पाचगणी या पर्यटन स्थळासोबतच इतर इतर पर्यटन स्थळं विकसित व्हावीत, या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना वेगवेगळ्या सेवा उपलब्ध व्हाव्यात आणि त्या माध्यमातून स्थानिक युवकांना, युवतींना रोजगार मिळावा यासाठी पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासन, जिल्हा नियोजन विभाग यांच्या माध्यमातून प्रशिक्षण सत्राचं, कार्यशाळेचं आयोजन केलेलं होतं. या कार्यशाळेमध्ये जवळपास एकशे साठ लोकांनी सहभाग नोंदवला आणि अतिशय छान प्रतिसाद या योजनेला मिळालेला होता. पर्यटन विभागाच्या माध्यमातून, आई योजनेच्या माध्यमातून जवळपास एक हजार लाभार्थ्यांपर्यंत यावर्षी पोहोचण्याचं आमचं नियोजन आहे. या लाभार्थ्यांना अर्ज करणे असेल, त्यांना कागदपत्रांची उपलब्धता करून देणं असेल, बँकेमार्फत लोन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं असेल, पर्यटन विभागाचं अनुदानाची उपलब्धता करून देणं असेल, यासारख्या कामामध्ये पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासन निश्चितपणे मदत करणार आहे. वेगवेगळी पर्यटन स्थळं या निमित्ताने विकसित होतील आणि जास्तीत जास्त पर्यटक आपल्या जिल्ह्याकडे आकृष्ट होतील याची आम्हाला खात्री वाटते. मागच्या एक मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण मान्य मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची स्थापना केलेली होती. या कक्षाच्या माध्यमातून मागील तीन महिन्यामध्ये जवळपास एकशे सत्तर रुग्णांपर्यंत आपण मदत पोहोचवू शकलो. जवळपास साडेसहा कोटी रुपयाचा आर्थिक लाभ किंवा आर्थिक मदत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकलो. याच कक्षाच्या माध्यमातून बावीस जुलै रोजी वेगवेगळ्या संघटना, पक्ष यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं होतं आणि तीन हजार आठशे बॅग जवळपास रक्त त्या दिवशी संकलित झालं. त्याचबरोबर मदत कक्षाच्या माध्यमातून यावर्षीच्या आषाढी वारीमध्ये चरणसेवा नावाचा उपक्रम आपण राबवला. या माध्यमातून वयस्कर वारकरी जे आहेत ते दिवसभराच्या प्रवासानंतर चालल्यानंतर जे थकत होते त्यांच्या सेवा करण्याचा योग आमच्या नवीन युवकांना जे फिजिओथेरपी कॉलेजमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना उपलब्ध झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.